सोन्याची पालखी मोतियाचे ठसे, त्या पालखीत सावित्री बसे. बाईमध्ये बाई सावित्री सती, यमदेवापासून घेऊन आले पती. राम लक्ष्मण दोघे आहे बंधू, भोजनासोबत खाता दही दूध लिंबू. जेवता जेवता चमत्कार झाला, माता अन्नपूर्णा पिता शिवशंकर प्रकट झाला. आमची आजी असा श्लोक म्हणते. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आमची आजी म्हणते, नाक न मुरडता कंटाळा न करता स्त्रीने जेवण बनवलं पाहिजे. मग कांदा भाकरी का होईना, त्यात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद उतरतो आणि स्वयंपाकसुद्धा रुचकर तयार होतो. अर्थातच प्रसन्न मनाने बनवलेलं जेवण देवाचा प्रसाद होतो. तर आज आपण इथे साध्या सोप्या पद्धतीने कांदा टोमॅटो न वापरता नाशिकच्या पद्धतीने मस्त अशी चमचमीत मेथीची भाजी बनवणार आहोत आणि आंबट गोड तिखट वरण किंवा खमंग अशी आमटी. तर सर्वात आधी मी मेथीची भाजी साफ करून घेतली, धुवून घेतलं. यातील पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण इथे डाळ शिजायला घेऊयात. तर इथे तुवर डाळ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. यात थोडीशी तुम्हाला लाल डाळ दिसत असेल, ही घरची तुवर डाळ आहे, घरी भिजून घातली, जात्यावर दळून घेतलेली तुवर डाळ आहे, म्हणून एखाद दोन लाल डाळ यात असेल. हवं तर तुम्ही सालाची थोडीशी मूग डाळही आमटीत घालू शकता. आता यात गरम पाणी घालून कुकर गॅसवर चढवला आणि जो हा वरती फेस येतोय तो जमेल तेवढा आपण फेस काढून घेऊयात. या पद्धतीने असा वरचा फेस काढून घ्यायचा, याने काय होतं की ॲसिडिटीच होत नाही. तर हे पहा, फेस काढून झाल्यानंतर यात घालूया आता एक पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर पाव चमचा मीठ. हवं तर तुम्ही पोहे खाण्याचा एखाद चमचा तेलही घालू शकता, म्हणजे डाळ लवकर शिजेल. आता कुकरचं झाकण बंद करून वरून शिटी लावून घेऊयात. शिटी नंतर लावल्यावर काय होतं की यामुळे कुकर लवकर खराब होत नाही. आपला कुकर होते तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करून घेऊयात, जसे की कांदा चिरणं, टोमॅटो चिरणं, लसण साफ करून घेणं. म्हणून वेळ होता म्हणून मी आधीच मेथीची भाजी साफ करून घेतली आणि थोडीशी मोठी तोडून घेतली, म्हणजे हलकी चिरतासुद्धा येईल. तर धुवून पाणी निथळतंय तोपर्यंत कांदा चिरून घेऊयात. कांद्याची वरची साल काढून झाल्यावर जुना कांदा असेल तर त्याला फार काळं असतं म्हणून धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि जो हा तुम्हाला वरचा कडक भाग दिसतोय तो असा चाकूच्या मदतीने हे पहा अलगद असा निघून जातो. तर हा कडक भाग खराब असतो, असं पटकन निघून जातो चाकूनी, हा काढून टाकायचा आणि कांदाही पटकन चिरला जातो.
तर 2 मध्यम आकाराचे कांदे मी इथे बारीक असे चिरून घेतले जे आमटीसाठी, आणि एक मोठा कांदा चिरला आहे उभा पातळ, तो सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे त्यासाठी. तर इथे मी कांदा, मिरची, लसूण, टोमॅटो सर्व चिरून घेतलं. आता कणिक भिजवून घेऊयात. नवशिक्यांसाठी सांगते, आपल्याला जेवढ्या चपात्या बनवायच्या तेवढ्या चपातीची कणिक किंवा तेवढ्या पोळींसाठी कशी कणिक मोजायची, तर अशी एक एक मूठ कणिक अशी बाजूला करून घ्यायची. म्हणजे 10 चपाती बनवायची असेल तर 10 मूठ कणिक घ्यायची. तर आता सर्व मिक्स करून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालून घेतलं, मिक्स केलं आणि सुरुवातीला जास्त पाणी न घालता असं थोडं थोडं पाणी घेऊन कणिक आधी अशी ओलवून घ्यायची, हे पहा, आणि मग नंतर त्याचा गोळा तयार करायचा. तर इथे मी फक्त कणिक अशी भिजवून घेतली आहे, जास्त तिंबत बसली नाही, म्हणजे यात जास्त वेळ जाण्याऐवजी आपण फक्त अशी ओलवून घ्यायची आणि एक झाकण ठेवून कणिक मुरू देऊयात. म्हणजे आपण पुढची तयारी करेपर्यंत कणिक मस्त अशी भिजून जाते, जास्त तिंबत बसायची वेळ येत नाही. आता डाळ चेक करून पाहूयात. तर आपला कुकरही झाला होता, मी गॅस बंद केला आणि डाळही आपली मस्त अशी शिजली आहे, हे पहा. चमच्याने थोडीशी हलवून घेऊयात आणि आता आपण रवीने डाळ थोडीशी घोटून घेऊयात. यात जेवढी डाळ घट्ट पातळ हवी त्यात पाणी घालून मग घोटून घेऊयात. गरम पाणी घालून जेवढी आपल्याला डाळ हवी आहे तेवढी वाढवून घेतली. आणि आता आमटीला किंवा तिखट वरणाला फोडणी देण्यासाठी मी इथे गॅसवर टोप ठेवून घेतला. यात घालूया 2 मोठे चमचा एवढे तेल. तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर इथे अर्धा चमचा एवढी मोहरी घातली. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूया 1 चमचा जिरे. जिरेही तळतळले की आता घालूया पाव चमचा एवढे हिंग आणि मस्त चरचरीत फोडणी झाल्यानंतर यात ठेचून घेतलेल्या 8 ते 9 लसण पाकळ्या घालूयात. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि मस्त अशी खमंग फोडणी परतवून परतवून घेऊयात. मस्त फोडणीचा सुगंध यायला लागला. चरचरीत फोडणी बसली की यात 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालूयात आणि कांदासुद्धा फोडणीत चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. आता यात घालूया चिरून घेतलेले 3 टोमॅटो. टोमॅटो बारीक असे चिरून घेतलेत आणि चांगलं कांदा टोमॅटो मस्त मऊ होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. कांदा टोमॅटो चांगला परतला पाहिजे, अजिबात कांदा किंवा टोमॅटो असा जाडसर यात दिसला नाही पाहिजे. टोमॅटोही मऊ पडेपर्यंत, टोमॅटोचं चांगलं पाणी होईपर्यंत मस्त हे परतवत परतवत राहायचं आहे. तर आता टोमॅटोसुद्धा अजिबात फोडी दिसत नाही, फोडींमध्ये टोमॅटो राहिलाच नाही. मग तेव्हा घालायचे पावडर मसाले. पाव चमचा हळद घालून घेतले, लाल मिरची पावडर आणि त्यानंतर घातला सब्जी मसाला. तुम्ही यात थोडासा गोळा मसालाही वापरू शकता. आता पावडर मसाले घातल्यावर पुन्हा एकदा परतवून घेऊयात. मंद आचेवर पावडर मसाले घातल्यावर एक 2 ते 3 मिनटं परतवून घेतलं.
आणि आता मस्त असे मसाले शिजलेत, यात घालूया आता शिजलेली डाळ. आणि फिक्कट असं वरण घातल्यावर कुकरमध्ये अजून थोडंसं गरम पाणी घातलं. थोडीशी डाळ लागली होती म्हणून त्यातच अजून अर्धा कप एवढं गरम पाणी घालून यात मिक्स केलं आणि आता ढवळून घेऊयात. लाल मिरची पावडरचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला थोडंसं चिंच गुळाचं पाणी किंवा गुळही घालू शकता. आता थोडीशी उकळी फुटली, चवीनुसार मीठ घालून घेतले. एकदा ढवळून घेऊयात. मी इथे गावरान 3 टमाटे बारीक अशी चिरून वापरले आहेत, त्यांनी मस्त अशी आमटीला आंबट गोड चव येते. आता त्या बर्नरवर आमटी खळखळ उकळतीये, वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि इकडच्या बर्नरवर मेथीची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली, 1.5 मोठी चमचा तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक 10 ते 15 लसण पाकळ्यांचे बारीक काप घातले. लसूण थोडासा लालसर होऊ द्यायचा. लसूण लालसर होत आला की आता यात घालूया 3 ते 4 हिरवी मिरची बारीक अशी चिरलेली आणि परतवून घेऊयात. लसूण काळा न होऊ देता मस्त असा लालसर होऊ द्यायचा. आणि आता घालूया यात पाणी निथळून घेतलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी निवडताना मी थोडीशी देठासहितच घेतली होती म्हणून थोडीशी हलकी हलकी मी चिरून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीची जी कोवळी काळी असते ती सुद्धा अशी निवडताना घेतली की भाजी मस्त अशी लागते. तर आता मिक्स करून घेऊयात आणि भाजीचं प्रमाण कमी होईपर्यंत ही भाजी फोडणीत मस्त परतवून परतवून घ्यायची. भाजीमधलं पाणी कमी होईपर्यंत भाजी मस्त अशी परतवून घ्यायची. आता भाजीचं प्रमाण कमी झालं की यात घालूया आता चवीनुसार मीठ. अशी भाजी थोडीशी शिजत आल्यावर मीठ घातलं की मिठाचा अंदाजही बरोबर येतो. आता मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात आणि आता वरून ठेवूयात झाकण आणि 3 ते 4 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. भाजी मस्त अशी 3 ते 4 मिनिटात शिजून गेली आहे. यातील पाणीही थोडंसं कमी झालं आहे. एकदा मिक्स करून घेतली आणि वरून घालूयात आता एक 3 ते 4 चमचा एवढं शेंगदाण्याचा कूट आणि दाण्यांचा कूट घालून मध्यम ते मंद आचेवर भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. पुन्हा कूटसोबत चांगली परतवून परतवून घ्यायची आणि 1 ते 2 मिनटं ही मेथीची भाजी अशी शिजू द्यायची मंद आचेवर. लसूण थोडासा मेथीच्या भाजीत जास्त वापरायचा. तर हे पहा, मस्त अशी भाजी अशी शिजत होती. चमचमीत अशी मेथीची भाजी तयार झाली. फक्त चिरताना जास्त बारीक चिरू नये, नाही तर थोडीशी भाजी कळवट होते, म्हणून हलकी अलगद हाताने चिरायची. आता इथे आपली गव्हाची कणिकही मस्त मुरली होती. थोडंसं मी तेल लावून तिंबून घेतली आणि आता चपाती बनवून घेऊयात. लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला. नवशिक्यांसाठी सांगते, असं थोडंसं लाटल्यावर तेल लावायचं आणि तेल लावून झाल्यानंतर वरून थोडीशी पिठी भुरभुरायची.
आणि मग अशा दोघं बाजू फोल्ड करून घेतल्या की अशा दुमडून घेतल्या की जो हा मोकळा भाग दिसतो तो असा प्रेस करून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने तो असा दाबून घ्यायचा, बंद करून घ्यायचा चांगला. मग नंतर पिठात घोळवून चपाती लाटायला सुरुवात करायची. तर जो त्रिकोण आकाराचा भाग आहे तो असा सरकवत सरकवत त्यावर लाटणं फिरायचं आणि सुरुवातीला अगोदर अशी टाच लाटायची, चपातीची काट अशी लाटून घ्यायची. हे पहा, नवशिके असताल तर अशी पोळी उचलून मग लाटायची आणि अशी पोळी थोडीशी गरगर फिरवायची. नसेल जमत तर अशी सारखी चपाती उचलत उचलत मग लाटायची या पद्धतीने. हे पहा, तर मस्त असा चपातीला आकार गोलसर असा येतो. हे पहा, मस्त अशी गोल गरगरीत चपाती आपली लाटून तयार झाली. आता भाजून घेऊयात. गॅसवर मी आधीच तवा ठेवून घेतला होता. तवा गरम झाल्यानंतर तेल घालून घेतले आणि त्यावर चपातीला अशी थोडीशी बबल्स आले की पलट करून घेऊयात आणि उलट बाजूनेही थोडंसं तेल सोडून घेऊयात. आवडत असेल तर असं चारही बाजूने तुम्ही तो तेल सोडून घेऊ शकता. तेलाची चपाती आवडत असेल तर दोघं तिघं बाजूने मस्त असं 2-3 वेळा तेल लावून घ्यायचं आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत तेलाची चपाती तयार होते. आता दोघंही बाजूने मस्त अशी टम्म चपाती फुगती आहे. तेल लावून चपाती चांगली भाजून घेऊयात. तुम्ही मात्र कदाचित नवशिके असाल तर हाताने न चपाती भाजता उलथाण्याने चपाती भाजून घ्या. कदाचित हाताला चटके लागू शकतात किंवा चपातीची वाफही बसू शकते, म्हणून उलथाण्याने चपाती भाजा. जो भाग असा राहिला असेल तो असा फोल्ड करून मग तव्यावर ठेवायचा. हे पहा, म्हणजे चारही बाजूने चपाती भाजली जाते. हे पहा, कुठेही चपाती आपली अशी राहिल्यासारखी वाटत नाही. मऊसूत पुरणपोळीसारखी चपाती झाली आहे. आणि याच पद्धतीने सर्व चपात्या बनवून घेतल्यात. एकन एक चपातीचा लेअर मोकळा असा होतो. आता गरमागरम थाळी सर्व करूयात. चमचमीत अशी सुकी मेथीची भाजी झाली आहे, तयार आहे आपली नेहमीचीच थाळी आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चपातीसुद्धा मस्त मऊ लुसलुशीत अशी तयार झाली. एकन एक पदरीचा मोकळा झाला आहे. पुरणाच्या पोळीसारखी एकदम लुसलुशीत अशी चपाती तयार आहे. आणि नाशिकच्या पद्धतीने आपण कांदा टोमॅटो न वापरता दाण्यांच्या कूटमधली चमचमीत अशी मेथीची सुकी भाजी फार छान लागते. आणि आंबटगोड वरण कधी या पद्धतीने एकदा बनवून पहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.